नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, व्लॉगमध्ये. तर मी आहे नीलम आणि तुम्ही बघत आहात Nilam art and vlog. तर आज आहे श्रावणातला पहिला सोमवार. सो म्हटलं चला आजचा व्लॉग स्टार्ट करूया आणि तुमच्याशी शेअर करूया आज मी काय बनवणार आहे. आळूवडी बनवायचा विचार आहे, काहीतरी गोडधोड बनवूया म्हणून तो पण विचार करते. सो काय करायचा हा अजून ठरलेला नाही आहे, पण काहीतरी गोड करायचं आहे. आज श्रावण सोमवारातला पहिला सोमवार आहे ना, म्हणून गावाकडे आमच्या ना गाव तुमच्याकडे करतात की नाही माहीत नाही, पूर्वी लग्न झालेल्या लोकांचे श्रावण सोमवार सोडायला वगैरे असे येतात श्रावणात वगैरे लग्न झालेल्या नवीन नवरा बायकोंची पाहुणे मंडळी वगैरे असं इकडचे तिकडे जातात, तिकडचे इकडे येतात, असं ते असतं श्रावणात कार्यक्रम तो गावाकडे. पण आता ते का थोडं थोडं कालबाह्य होत चाललेत, सगळ्याच गोष्टी होतात असं नाही आहे गावामध्ये. पण आता श्रावण सोमवार आहे, पहिला सोमवार आहे आणि तसंही मी सोमवार म्हणजे उपवास वगैरे मी नाही पकडत, मला ते झेपत नाहीत, कारण माझे काहीतरी असं प्रत्येकाचा काही ना काहीतरी प्रॉब्लेम असतो. तसा माझा एक प्रॉब्लेम आहे जे शक्य तुम म्हणजे एक मिनिट काहीतरी व्हायला, ओके. प्रत्येकाचा काही ना काहीतरी प्रॉब्लेम असतो, तसाही माझा हा एक प्रॉब्लेम आहे असं तुम्ही म्हटला तरी चालेल की मला उपवास म्हणजे जास्त वेळ मी उपाशी नाही राहू शकत, माझे असे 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 हातपाय थरथरतात, त्यामुळे मी उपवास वगैरे काही करण्याच्या भानगडीत पडत नाही. दोन वेळेला पोटभर जेवते आणि त्यानंतर मग काय आपण जास्त काय असं सतत इटिंग करतोय असं काय नाही. आता वजनाचं म्हणाल ते कमी होत नाहीये, त्यातला काहीतरी उपाय केलं पाहिजे. मी खूप प्रयत्न करते, ब म्हणजे आपण काहीतरी प्रय म्हणजे उपाय करूया आणि वजन कमी करूया ह्यासाठी. तर असं जे आहे ते आहे, आपण एक्सक्यूज नाही द्यायची, स्वतःला फिट ठेवण्याचा नक्कीच प्रयत्न करायचा आणि मीही प्रयत्न करते, तुम्हीही प्रयत्न करा. आणि आजचा आपण ब्लॉग स्टार्ट करूया. मी गोड काय करणार आहे ते अजून मी ठरवलेलं नाही. सकाळी मी आमटी बनवली होती शेवग्याची, ती आहे. भाजी बनवली होती कसली ती शेंगांची, ती पण आहे. त्यामुळे भाजी आणि आमटी तर करणार नाही, भात करेन, भाकरी नाही चपातीचं पीठ मिळालंय, पीठ चपात्या करेन आणि शेवया बनवायचा विचार आहे आज. तर आईने आळूवडीची पानं दिलीत गावावरून, ती बनवायची आहेत. बहिणीनी बहिणाबाईंनी अंडी दिलेत. आता तुम्ही म्हणाल श्रावण पाळतोय की नाही पाळतोय, श्रावण तसं आम्ही पाळत नाही, गुरुवार आणि सोमवार तर आम्ही खात नाही काहीच नॉनव्हेज. बाकीच्या वेळेला निशांकला अंड लागतं, बाकी डाळी भात कधी नाही खाल्लं काय खाल्लं त्याला त्याला अंडा भात लागतो, म्हणजे अंड्याची पोळी आणि भात. त्यामुळं त्याच्यासाठी किंवा मुलांच्यासाठी म्हणा आम्ही आणतो, पण ते काय रेग्युलर नसतं, केव्हा तरी असतं. तर बघू कसं कसं होते चालले.
त्यामुळे असा आता चा व्हिडिओ मी स्टार्ट केलेला आहे. चला, ताईने दिलेली अंडी आधी स्वच्छ धुवून ठेवून देते जाग्यावर, भांडी घासायचे आहेत, भांडी लावायचे आणि ही कामं तर ठरलेली आहेत. काही प्लॅनमध्ये चेंज झालेला आहे. स्वीटमध्ये आज मी शो शेवायची खीर वगैरे नाही बनवणार आहे, तर माझ्या फ्रीजमध्ये भोपळा आणून ठेवला होता, तर म्हटलं चला आज भोपळ्याचे gharage करूया, मुलांना पण खायला होतील. तसंही निधीची स्कूल जे आहे ते तीन वाजता सुटते, तर आदल्यामधल्या वेळेत ते खातील मुलं वगैरे सगळं, आणि अहो पण घेऊन जातील थोडं, म्हणून मी आज भोपळा मिळाला होता तर ते आणलाय, त्याचा आज gharage बनवणार आहे. आणि एक पिल्लू काय केले दाखवते. हा बघा, कच्चाच भोपळा खाते, गोड तरी आहे, बघू जरा दे टेस्ट बघू. कच्चा नाही खायचा बाळा, दे ना. हे खोळं पोरगा असं आहे. त्यामुळे आमच्या साहेबांच्या पासून सगळ्या भाज्या आम्हाला लपवून छपवून कट करावे लागतात आणि मग ते बनवावं लागतं. आता हे असा पोरगा आहे जो मला बघू दे आधी कसं लागतंय. Not bad,
आणून दे, आणून
<laughs> पण गोड लागत नाहीये ते, कच्चा आहे बाबू, ते नको.
आणून दे.
उकडत घालते, कुकर घेतलाय, कुकरमध्ये घालायचंय थोडं पाणी, यामध्ये पण घालायचंय पाणी थोडं थोडंसंच घालते, अगदी उगाच हे नको. आणि हे ठेवते कुकरमध्ये आणि ह्याच्या मी पाच ते सहा शिट्ट्या काढून घेणार आहे.
तर मंडळी इकडे कुकरच्या सहा शिट्ट्या झालेल्या आहेत आणि कुकर थोडासा नॉर्मल टेम्परेचरला आला की तो मी ओपन केला आणि त्यातले जे हे आहे भोपळ्याचे मी हे ठेवले होते काप शिजायला, त्यातलं थोडं थोडंसं पाणी काढलं आणि आधी चेक करून बघितलं की काप शिजलेले आहेत का, थोडं ते मॅश करून घेतलं. आणि हे ज्या वेळेला ते गरम गरम असतं तोपर्यंतच त्यातमध्ये आपल्याला गूळ घालायचा, पण त्याआधी कुकरमध्ये मी भात लावायला ठेवून दिला, जेणेकरून आम्हाला जेवण पण बाकीचं बनवायचं होतं ना म्हणून. सो इकडे कुकर लावून ठेवला भात लावायला आणि इकडे पटापट असा गूळ चि किसून घेतला आणि तो त्या ह्याच्यामध्ये घातला. कारण भोपळ्याचे भोपळा ज्या वेळेला गरम असतो कुकरमधून आपण काढतो ना त्यावेळेला ते गरम गरम भोपळ्यामध्ये गूळ घातला की तो कसा मेल्ट होतो लवकर आणि जेणेकरून मग आपल्याला पीठ मळायला सोपं जातं. त्यामुळं गरमागरम असतं त्यावेळेला त्याच्यात मिक्स करून ठेवून द्यायचं, म्हणजे तो गूळ जो आहे तो वितळला जातो. जर वाटतंय गूळ वितळला नाही की मग ते थोडं गरम करून घ्यायचं, मग तो वितळला जातो. तर मी आधी ठरवलं होतं की शेवया बनवायच्या नाहीत, नंतर ठरवलं की चला शेवया बनवूया, कारण देवाला भो घाऱ्यांचा नैवेद्य कसा दाखवणार, त्यामुळं म्हटलं गोड काहीतरी केलंच पाहिजे. सो म्हणून मी शेवया करते. आता तुम्ही मला तिकडे कलरफुल कसल्या शेवया दिसत आहेत, तर ह्या आमच्या गावामध्ये वेगवेगळ्या फ्लेवरच्या, मँगो फ्लेवर, स्ट्रॉबेरी फ्लेवर अशा रव्याच्या शेवया बनवून दिल्या जातात. त्यातल्याच ह्या रव्याच्या शेवया आहेत, मँगो आणि स्ट्रॉबेरी दोन्ही फ्लेवर मिक्स आहेत. ते आणताना थोडंसं हे झालं त्यामुळे ते मिक्स झालेल्या होत्या. सो म्हटलं त्याच घेतलेल्या आहेत आणि त्या चांगल्या आधी तुपावरती भाजून घेतल्या आणि त्यामध्ये दूध आणि पाणी थोडं गरम केलेलं ते यामध्ये घातलं आणि चांगलं मिक्स करून घेतलं, म्हणजे ते शिजवतील आणि छान मोकळ्या ढाकळ्या अशा आपल्या हे होतील. पण त्याआधी वेलची पूड यामध्ये घालायची, कारण चव खूप सुंदर येते वेलची पूड घातली की. त्यामुळे म्हटलं हे शिजत ठेवूया एका साईडला, म्हणजे दूध वगैरे ते पूर्ण आटेपर्यंत दूध आणि पाणी दोन्ही मिक्स केलं होतं मी. आणि ते तोपर्यंत म्हटलं चपात्या पण बनवूया, कारण बाकी जरी स्वीट बनवलं तरी चपाती, भाजी, भाकरी आणि भात हा आमचा मेन को जेवणाचा हे असतो कोल्हापूरवाल्यांचा. फक्त भात खातो आम्हाला नाही चालत, फक्त भाकरी खातो आम्हाला नाही चालत, आम्हाला सगळं जेवण पूर्ण लागतं. त्यामुळे मी इकडे चपात्या पण पटापट बनवून घेतल्या. अजून मी शेवयामध्ये गोड वगैरे घातलं नव्हतं आणि गोडचा म्हणजे साखर संपली होती डब्यामध्ये, तीही रिफिल केली आणि नंतर त्यामध्ये थोडीशी साखर त्यामध्ये घातली आणि ते पुन्हा हे करायला घेतलं, शिजवायला ठेवून दिलं. म्हणजे तेही पटकन गोड पूर्ण शेवईला लागेल. मी आधी थोडं शिजवून घेतलं विदाऊट साखरेचं, नंतर शिजवून घेतलं साखर घालून. सो इकडे चपात्या पण माझ्या बनवून होतच आलेल्या आहेत. तर चपात्या माझ्या ऑलमोस्ट झालेल्या आहेत. सहा ते सात चपात्या बनवते संध्याकाळी, जास्त नाही, कारण निशांकला कधी मूड येतो काय माहीत. आणि हे बघा असे आमच्याकडे पराक्रम असतात, त्यामुळे आम्हाला स्टँडवरती मोबाईल लावायला किंवा स्टँडवरती ठेवायला पण हे होते. माझे दोन स्टँड तुटलेले आहेत ह्या निशांकच्या करामतीमुळे. ते स्टँडवरती लावला मोबाईल की आलाच हा खेळायला, आणि आला की मग लगेच ते पडलं की तुटलं असं होतं. त्यामुळे तो असा पराक्रम करत राहतो, त्यामुळे काय पर्याय नाही. तिकडे आपल्या शेवया पण झालेल्या आहेत.
तुम्ही इकडे बघू शकता मस्त मोकळ्या ढाकळ्या अशा शेवया झालेल्या आहेत आणि रंगबिरंगी दिसत आहेत, खूप सुंदर वाटतात दिसताना, छान दिसतात. तर आता एका प्लेटमध्ये काढून देते. अहो आलेलेच आहेत तर त्यांना सांगते नैवेद्य दाखवून द्या गरमागरम, तोपर्यंत मी बाकीची तयारी करायला घेते. हे बघा कसल्या भारी दिसतात ना, आवडल्या तर कमेंट करून सांगा बरं का. आणि इकडे बघा आमचं जेवण वगैरे झालेलं आहे, जेवण झालं, बाकीची कामं मी आवरली आणि आता मी इकडे gharage आहेत ते बनवायला घेतलेले आहेत. तर ज्यामध्ये मी गूळ आणि भोपळ्याचे काप शिजवून घेतलेलं हे होतं ते एकत्रित करून घेतलं आणि त्यामध्ये थोडंफार गुळाचे खडे वाटत होते ते मी बाहेर काढून ठेवले आणि बाकीचं पीठ आहे ते छान मळून घेतलं. जसं आपल्याला गव्हाचं पीठ लागेल तसं यामध्ये घालायचं. आता मी जवळजवळ दोन कपाच्या आसपास गव्हाचं पीठ यामध्ये ॲड केलेलं आहे. आणि बघा अशा पद्धतीनं आपलं जे पीठ आहे घट्टसर असं थोडंसं मळून घ्यायचं. माझं थोडंसं पातळ झालं होतं पण असं ते नंतर छान लागतं. पण हां, यामध्ये तुम्ही थोडंसं रवा पण घालू शकता आणि थोडंसं तांदळाचं पीठ घालायचं, त्यामुळे जरासं कुरकुरीत अशा पद्धतीचे घारे होतात. माझ्याकडे दोन्ही अवेलेबल नव्हते म्हणून मी दोन्ही घातलेले नाही आहे. तुम्ही नक्की थोडासा रवा, एक दोन तीन चमचे रवा आणि थोडंसं तांदळाचं पीठ यामध्ये ॲड करा, जेणेकरून आपले हे gharage आहेत ते छान होते. आता इकडे पीठ छान मळून झालं, एक दहा पंधरा मिनटं मी ठेवून दिलं होतं. आता हे छान असं त्याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे, जेणेकरून आपल्याला त्याचे मस्त असे gharage बनवता येतील. इकडे माझे गोळे मस्त तयार झालेले आहेत आणि हे आता असे पटापट लाटून घ्यायचे, गोल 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 मोठा एक लाटून छान त्याला एकाच आकाराचे बनवू शकता, पण शक्यतो असे लाटलेले छान लागतात. तर मी आता पटापट माझे जे gharage आहेत ते लाटून घेते, नंतर आपण तळून घेऊ. मी तेल छान गरम करून घेतलं आणि त्या तेलामध्ये छान असे gharage सोडून दिले आणि मस्त असे तळून घेतले. पहिल्यांदा सुरुवातीचा जो पहिला घारगा आहे तो वरती फुगून आला, पण तो खालून फुगला नव्हता, म्हणजे प्रॉपर फुगला नव्हता. दुसरा जो आहे त्याला मला प्रेस करावा लागला आणि हा जो तिसरा आहे तो मस्त स्वतःहूनच फुगलेला आहे. तुम्ही बघू शकता एकदम जबरदस्त. आणि सगळे gharage असे मस्त टमाटम फुगले होते, पण जसे ते थंड झाले तसे ते ते चेपले गेले आणि ते सॉफ्ट झाले. म्हणूनच त्यासाठी असे चेपू नयेत किंवा सॉफ्ट होऊ नयेत, जास्त सॉफ्ट होऊ नयेत, यासाठी यामध्ये थोडंसं तांदळाचं पीठ आणि थोडासा रवा अगदी दोन तीन चमचे घातलं तरी ते छान होतात. आता इकडे माझा लास्ट हा घारगा तयार होतोय. एकूण एक फुगले होते हां, चप असे टमाटम, आणि ते शेवटी बघा कसे झाले, ते असे पूर्ण चेपले गेले होते. तो अशा रीतीनं माझा आजचा घारग्यांचा व्हिडिओ किंवा gharage मस्त गरमागरम आम्ही तयार केले. रात्रीचे अकरा वाजले, खूप लेट झाला होता. तुम्हाला gharage कसे वाटले ते कमेंट करून मला नक्की सांगा. मंडळी, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन अशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वस्थ राहा आणि मस्त मस्त खा. Bye bye.